चालू कर. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या बहिणीच्या घरी. हे मुक्त संचार कुक्कुटपालन आमच्या भाच्याने केलेलं आहे. हे हे बघा, ही कोंबडी फटकत असतात. गावठी कोंबडी आहेत सगळी. याचं मटण म्हणजे चिकनचं मटण टेस्टी असतं एकदम. हे बघा, निरोगी आणि सुदृढ मुक्त संचार पद्धतीने पाळलेली ही कोंबडी. हा कोंबडा बघा. कोकण म्हटलं की घरासमोर हे फणस, आंबे हे असतातच आणि कोंबडी पण असतात. म्हणजे सर्रास लोक हे करतात. हे बघा, आंबे कसे लागले आहेत. आता बहुतेक आंबे काढून झाले आहेत. हा शेवटचा तोडा आहे आता.